इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर ज्यूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर शहरातील बाजारपेठ असलेल्या चाटी गल्ली या ठिकाणी दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. यात 15 जणांवर परस्पर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शिकवणीमधील मुलीशी बोलण्याच्या कारणावरून आणि मागील भांडणाचा राग मनात धरून पश्चिम मंगळवार पेठेतील चाटी गल्लीत दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. ही घटना मंगळवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास झाली असून या प्रकरणी परस्पर 15 जणांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गोविंद अशोक केकडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या भावाचा मुलगा रुद्र व त्यांचा मित्र अनमोल भडंगे यांचा नमन दासरी सोबत वाद झाला होता. त्याचा राग मनात धरून रुद्र कुठे आहे असे म्हणत महेश जगदाळे, जय जगदाळे, शिव जगदाळे, संजय कोळी, प्रशांत मुद्दे, उमेश बनगरसह 2 ते 3 जणांनी मिळून मारहाण केल्याचं म्हटले आहे. महेश यांनी इलेक्ट्रिक गाडी व ग्राहकांच्या वाहनाचे नुकसान केल्याचं देखील म्हटलं आहे. उमेश माधव बनगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार जात असताना शिवराज जगदाळे, जयराज जगदाळे, संजय कोळी यांच्यात भांडण सुरू असताना ते सोडवण्यासाठी गेले असता अमोल केकडे यांनी मारहाण केली. या प्रकरणी अमोल केकडेसह रुद्र केकडे, राज केकडे, प्रथमेश भडंगे, प्रणीत जोगदनकर, अनमोल भडंगे याच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत अधिक तपास फौजदार शेख हे करीत आहेत.